ताओ ते चिंग, ताओ ते चिंग. मराठी भाषांतर. २. जेव्हा लोक काही गोष्टींमध्ये सुंदरता बघतात, तेव्हा बाकीच्या उरलेल्या गोष्टी आपोआपच कुरूप होतात. तेव्हा सुंदरतेसोबतच कुरूपतेचा पण जन्म होतो. जेव्हा लोक काही गोष्टींना चांगले म्हणतात, तेव्हा बाकीच्या गोष्टी आपोआपच वाईट होतात. तेव्हा चांगुलपणाबरोबर वाईटपणाचा पण जन्म होतो. असणे आणि नसणे एकमेकांना जन्म देतात. कठीण आणि सोपे एकमेकांना आधार देतात. लांब आणि आखूड एकमेकांना परिभाषित करतात. उंच आणि ठेंगणे एकमेकांवर अवलंबतात. आधी आणि नंतर एकमेकांचा पाठलाग करतात. म्हणून ज्ञानी काही न करता कर्म करतो, ज्याला आपण अकर्म म्हणू शकतो. आणि ज्ञानी काही न बोलता सर्व काही शिकवून जातो. गोष्टी येतात आणि तो त्यांना येऊ देतो. गोष्टी जातात आणि तो त्यांना जाऊ देतो. त्याच्याजवळ असते पण तो त्यावर आपला हक्क जतावत नाही. तो कर्म करतो पण फळाची अपेक्षा न करता. जेव्हा त्याचे काम होते, तो विसरून जातो. म्हणूनच त्या गोष्टी त्याच्याजवळ कायमच्या टिकतात.